Good evening everyone, welcome back to our channel. आज आहे 1 सप्टेंबर, रात्रीचे 11:30 वाजले. उद्या आहे 2 सप्टेंबर, माझ्या मुलीचा बर्थडे आहे, तिसरा बर्थडे आहे तिचा. सो तिला आता गोष्टी कळायला लागल्या आहे आणि मुलगी असल्यामुळे ती फार डिमांडिंग आहे की मला असं हवं आहे, तसं हवं आहे. सो आता रात्री 12 वाजता जो केक कापणार आहे आणि तिचा जो नाईट ड्रेस आहे आणि तिला काय हवं होतं त्या गोष्टी करण्याचा मी प्रयत्न केला आहे. सो बघूया ती कसं रिॲक्ट करते ते. डोळे बंद, हा, डोळे बंद,
बंदच आहे, बंदच आहे.
एकदम बंद.
एकदम म्हणजे एकदम बंद. ओपन.
वाटलं की मला ते आई.
हॅपी फ्रूटचं नाईट ड्रेस आहे.
ते शर्ट आहे का?
तुला पाहिजे होतं ना?
फ्रूटचं नाही ड्रेस आणि
हेअर पिन.
फ्रुट्सचे.
ये ढंटडँग.
स्ट्रॉबेरी पण आहे.
Happy Miraya? Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Miraya. Happy birthday to you.
Many happy returns of the day.
Many many happy
बार दिन
Camera.
त्यांना दिसू द्या, मिराया दिसली पाहिजे. हा, हॅपी बर्थडे बोला, बोल.
हजारो साल हॅपी बर्थडे.
तू ह्यांना शांत कर पहिले. त्यांना हॅपी बर्थडे बोला.
चलो, happy birthday to you. Happy birthday
to you.
Happy birthday, dear Miraya.
मी होते.
Gift time. ओहो ओहो, काय आहे? काय आहे? ओ.
दुसरा गिफ्ट खोलूया.
मीरू, काय आहे? मीरू, काय आहे?
दाखव ना काय गिफ्ट.
अरे वा.
डोरेमॉन.
माझ्याकडे पहिलं नव्हतं ना, आता आठवणी आलं.
काय आहे रे?
ओ, ॲनिमल.
अरे, ही परत आली आमच्याकडे मीरू. आणि अशा प्रकारे आमची मिरा सकाळी सकाळी रेडी झाली आहे स्कूलला जायला. आणि आम्ही खूप सुंदर पिंक कलरचे सॉक्स घातले होते, पण मीराने आमचं ऐकलं नाही आणि ते काढून टाकले. किती छान होते सॉक्स. बरं, नाही आणत आहे तो सॉक्स, नाही आणत आहे. तुला कसं वाटतंय? आज तुझा बर्थडे आहे, कसं वाटतंय? छान वाटतंय, छान वाटतंय. मग स्माईल करून बोल ना. अच्छा, आता आम्ही बाळाला घेतलेलं आहे शाळेतून आणि आम्ही चाललोय मंदिरात. कसं वाटलं आज शाळेत तुला?
चांगलं आई.
मीरा शाळेतून घरी आल्यावर तिची फेवरेट मावशी, काकी, आजी सगळे आलेले होते. औक्षण राहिलं होतं आज तिचं, ते औक्षण शाळेतून आल्या आल्या आम्ही करायला घेतलं. तिने मला एक आठवण पण करून दिली की आई, तू मला आज उटण्याने आंघोळ नाही घातली. सकाळी फार घाई झाली होती, ह्या वर्षी राहून गेलं, पुढच्या वर्षी नक्की करणार. मीराला अशी ट्रेडिशनल ड्रेस खूप आवडतात आणि ती फार अशी मकडत होती, छान दिसत होती. सो मीराचं आल्या आल्या आम्ही औक्षण केलं आणि आता बड्डेची तयारी आम्हाला सुरू करायची आहे. हे छोटंसं डेकोरेशन मिरायासाठी थर्ड बड्डेचं. तिला स्ट्रॉबेरी फार आवडतात म्हणून स्ट्रॉबेरी थीमचं सगळं काही आम्ही आणलं होतं.
सैफू, मेरे को इधर.
सैफू, सैफू, इधर पकडो. मीरा, इकडे कर. वेदांत, वेदांत, मीरा नाव इकडे कर.
हे बघ आई.
मीराला फार झोप येते असं वाटत असल्यामुळे आम्हाला तिचे फार फोटोज काढता नाही आले, पण आजी आजोबा आणि बाकीच्या सगळ्यांसोबत तिने छान फोटो काढू तरी दिले, हीच मेहरबानी असं समजायचं. आणि ती गिफ्ट गोळा करण्यात फार जास्तच बिझी होती.
वाच, हे वाच. कोणाचं गिफ्ट आहे? वाच आणि सांग.
रात्रीचे वाजलेत 11:30 आणि आता आम्ही गिफ्ट ओपन करायला बसलोय. ही मुलगी केक कापताना झोपत होती, पण ह्या गिफ्ट खातर ती जागी आहे.
आता हे बघ मीरा, मीरा हे वाचून सांगते कोणाचं गिफ्ट आहे. मीरा, कोणाचं गिफ्ट आहे? वाच आणि सांग. गन्नू. अरे, व्हेरी गुड.
गन्नू म्हणजे कोण? त्याचं नाव काय?
आदित्य वर्धन.
आदित्य वर्धन सिंग.
सिंग.
किती छान डॉल दिली आहे तुला आदित्य वर्धनने. Say thank you, Aditya Vardhan.
Thank you, Aditya Vardhan.
आजी बोलली गुल्लक
ओ, आता एवढे पैसे मिळाले मिरायला, छान गुल्लक मध्ये टाकणार आहे. मिरायचं piggy bank, piggy bank. Thank you Shravan दादा.
Thank you Shravan दादा.
Look here, look here Miraya.
जे पैसे भेटतील ना.
Miraya, look here.
Thank you Shravan दादा.
आणि त्यांना पण सांग, घेऊन आले ना गिफ्ट.
ते घेऊन आले. बोल काका माऊ thank you.
काका माऊ thank you.
आणि जे पैसे असतील. अरे वा मीरू.
ए मीरू, तुला पाहिजे होत. दनक ददन दनक ददन दनक ददन. आता मिराया पोळ्यावाली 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 पोळ्यावाली.
आता बस, आता उघडू नको ते.
Miru, wow, say thank you दादा, से thank you Mayank दादा.
Thank you Mayank दादा.
ओ सिपर.
आता राहू दे.
मिराया, से thank you Aaradhya दीदी.
पहिला बघ. हे thank you Aaradhya दीदी. तिथे बघ, तिथे बघ.
Thank you Aaradhya दीदी.
Wow, colour box from Aaradhya दीदी. मिराया.
हे ठेव बाजूला, ठेव ना तू.
कोणाचं आहे?
Saifuddin.
Saifuddin. Who Saifuddin? Miraya, who Saifuddin? Your classmate, your friend, your neighbour? काय मिराया हे?
आठ आहे, आठ.
आर्ट.
स्क्रॅच आर्ट.
आता हे द्यायचं कोण?
Very good. नाही नाही, आता काय उघडायचं?
वाव मिराया, हे तुझं ना समर वेकेशन साठी दिलंय. वेकेशन लागले ना, मग हे सगळं ओपन करायचं. हा, हे सैफूच आहे. हे खूप भारी आहे हा, है ना मिरू? हे कसं ओपन होतं, कसं ABCD वा लागतं ह्याच्यामध्ये. हा, खूप मस्त आहे वेदा. अंधार केला ना, वरती पूर्ण ABCD लागतात. Thank you Saifuddin.
Thank you Saifuddin.
Nice.
Suresh दादा.
Thank you. आता आम्ही गुड्डू आतून त्यांना पण.
Thank you Guddu Attu, Srushti Attu.
Thank you Guddu Attu, Srushti Attu.
हे बघ, प्रिसिला, प्रिसिला, प्रिसिला आजी.
प्रिसिलाजी.
Thank you Priscilla आजी.
Thank you प्रिसिलाजी. आप.
क्षमा आजी.
Thank you Shama. Thank you Rita grandma.
हा.
आणि thank you Anku Attu.
Thank you Akku Attu. I love you.
नको ना बाबा.
थांब, अजून बाकी आहे आता लास्ट. Thank you सनी काका, शुभम काका.
Thank you सनी काका, शुभम काका.
दिलीप आजोबा.
दिलीप आजोबा.
माधुरी काकी.
कुंदाजी.
माधुरी काकी, संकेत काका.
संकेत काका.
झालं.
आणि आता बोल thank you मंजिताजी.
Thank you म्हणजे.
Thank you सुजाताजी.
Thank you.
Thank you, thank you आजोबा. Thank you so much everyone. तुम्ही एवढे सगळेजण वेळात वेळ काढून मिरायासाठी आलात, मिरायाला इतकं प्रेम दिलं आणि एवढे आशीर्वाद दिले. खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल देखील thank you. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. बाय बाय.